नमस्कार शेतकरी बंधूंनो, रोहित कृषी इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड पुणे यांचा आपण ऊस लागवड यंत्र बघतोय. हे ऊस यंत्र कशा पद्धतीने काम करतं किंवा ह्याच्यामध्ये आपण काय काय दिलेलं आहे कंपनीनं ते आपण पाहत आहोत. हे सर्वप्रथम तुम्हाला जो ड्रम दिसत आहे याच्यामध्ये तुम्ही बीज प्रक्रियेचं जे द्रावण आहे ते याच्यामध्ये स्टोअर करू शकता. इथं आपण खाली पाहत आहोत हे तुमची सरी. आता प्रत्येक शेतकऱ्याला प्रश्न पडतो की सरी कोण टाकणार किंवा काय, तर तुम्ही जे फनफाळी रोटावेटर करून शेताची एकदा मशागत केली की ह्या मशीननं तुम्ही ट्रॅक्टर पंचेचाळीस एच पीच्या पुढच्या ट्रॅक्टरला हे अवजार जोडल्यावरती इथं पीटीओ शॉपला कनेक्ट आहे, हे कनेक्ट केल्यावरती साडेचार फुटापासून ते जास्तीत जास्त तुम्हाला ज्या पद्धतीनं अंतर हवं आहे तेवढं तुम्ही ऍडजस्टमेंट करू शकता. ह्याच्यामध्ये सरीला पण आपण ऍडजस्टमेंट दिलेलं आहे, पाठीमागच्या बाजूला आपण बघू शकता. त्याच्यानंतर ना इथं आपल्या ऊसाच्या दीडशे ते दोनशे ऊस याच्यामध्ये स्टोअर करू शकता तुम्ही. इथं बसण्यासाठी आपण जागा दिलेली आहे. हे सेमी ऑटोमॅटिक मशीन असल्यामुळे इथं माणसाला बसायला जागा दिलेली आहे. इथं आपण बघू शकता ह्या पद्धतीने इथून असा एक ऊस उचलायचा आहे आणि इथं ह्याच्यामध्ये असा टाकायचा आहे. ह्याच्यामध्ये आतमध्ये आपण कटिंगला ब्लेड दिलेला आहे. हे पीटीओ शाफ्ट वरती काम करतं. ह्या ब्लेडच्या साहाय्यानं नऊ ते बारा इंचावरती ऊस कट केला जातो. ह्याच्यामध्ये दोन डोळा पद्धतीने लागण केले जाते. एक डोळ्यावरती जरी ब्लेड लागलं तरी एक डोळा तुमचा जर्मिनेशन होऊ शकतं. त्याच्यानंतर इथं आपण बघू शकता ही खताची पेटी दिलेली आहे खत स्टोरेजसाठी. लागण करतानाच तुम्ही खत देऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला सेटिंग दिलेली आहे, ऍडजस्टमेंट करू शकता. तुम्हाला ज्या प्रमाणात खत सोडायचं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही खत सोडू शकता. त्याच्यानंतर ना इथं आपल्याला सरीमध्ये ऊस पडल्यानंतर ना बीज प्रक्रिया झाल्यानंतर खत वगैरे पडल्यानंतर ना मुजवण्यासाठी देखील आपण दिलेलं आहे, कव्हरिंग सुद्धा दिलेले आहे. आता मशीनची जे डेप्थ व्हील आहे तर हे डेप्थ व्हील तुम्ही या चाकाच्या साहाय्याने कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला एक तासामध्ये एक एकर ऊस लावून होते आणि अर्थातच हे ऊस शेतीसाठी रोहित कृषी इंडस्ट्रीनं वरदानच बनवलेलं आहे. आणि हे मशीन वसंतदादा साखर संस्था व्ही एस आय पुणे यांच्या संरचनेप्रमाणे उत्पादित केलेलं ऊस लागवड यंत्र आहे.